आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मी तर भोळी अडाणी सखू, हरिनामाचा बुकान कुंकू कपाळी लावलंय काय, कपाळी लावलंय काय. मृदंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय, मृदंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय. हरिनामाचा मला आहे नाद, सुचत नाही कामानी काज. हरिनामाचा मला आहे नाद, सुचत नाही कामानी काज. घरातली लोक माझा सांभाळ करतील काय, घरातली लोक माझा सांभाळ करतील काय. मृदंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय, मृदंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय. मी तर आहे साधीन भोळी, लिहिता वाचता मला येत नाही. मी तर आहे साधीन भोळी, लिहिता वाचता मला येत नाही. टाळकरी दादा माझा सांभाळ करतील काय, टाळकरी दादा माझा सांभाळ करतील काय. मृदंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय, मृदंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय. सखुवीराचे किती झाले हाल, श्रीरंग माझा वेडा फार. सखुवीराचे किती झाले हाल, श्रीरंग माझा वेडा फार. माझा उद्धार करताल काय, माझा उद्धार करताल काय. मृदंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय, मृदंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय. हरिनामाचा मला आहे नाद, सुचत नाही कामानी काज. हरिनामाचा मला आहे नाद, सुचत नाही कामानी काज. घरातली लोक माझा सांभाळ करताल काय, घरातली लोक माझा सांभाळ करताल काय. मृदंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय, मृदंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय. मी तर भोळी अडाणी सखू, हरिनामाचा बुकान कुंकू. मी तर भोळी अडाणी सखू, हरिनामाचा बुकान कुंकू. कपाळी लावलंय काय, कपाळी लावलंय काय. मृदंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय, मृदंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय, मृदंगवाल्या दादा माझा अभंग रंगवाल काय.